सो फायनली मित्रांनो आपली जी डिश आहे ना बोंबील तवा फ्राय, पाहू शकता सर्व केली आहे, डिश आउट केली आहे. कोकम आहे, मिरची आहे. जो आपण गरम पाणी केला होता ना तो या बोंबलांमध्ये घातला आहे. पाहू शकता तुम्ही. आता जेवढी पण काय धूळ डस्ट वगैरे असेल ना ती संपूर्ण निघून जाईल. तर पाहू शकता मित्रांनो आपला जो कांदा आहे ना तो सुद्धा असा गोल्डन कलर आला आहे, हलका हलका त्याला भाजून घेतलाय, ब्राऊन झाला आहे. बोंबील आहेत ना आपण ज्यांना स्वच्छ धुवून लिंबू वगैरे पिळून घेतला होता, आता यांना या कांद्यामध्ये घालूया. तर मित्रांनो एक 5 ते 7 मिनिटं झाली आहेत. आपण काय करूया, तव्यावरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन आपल्या बोंबलांची. तर पाहू शकता मित्रांनो बोंबील खूप सुंदर असे शिजले आहेत, फ्राय झाले आहेत. जो पाणी वगैरे होता ना तो सुद्धा पूर्ण सोकला गेलाय, ड्राय झालाय. तर आपले बोंबील सुद्धा रेडी आहेत. मित्रांनो मी निलेश तुमचा पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज तुमच्यासाठी आहे ना मी एक सुक्या मच्छीची डिश घेऊन आलोय पुन्हा, ती आहे बोंबील तवा फ्राय. जे बोंबील आहेत ना सुखे बोंबील, त्यांना स्वच्छ धुवून गरम पाण्यात कशा प्रकारे धुतल्यात हे तुम्ही बघून घ्या. आणि त्यानंतर बोंबलांना आपण कसं तव्यावरती फ्राय केलाय, झटपट बनणारी अशी डिश आहे, रेसिपी आहे, खूप स्वादिष्ट टेस्टी अशी डिश आहे ही बोंबील फ्राय. तुम्हाला धाब्यांवर ऑफकोर्स खायला भेटते. बोंबलांची चटणी बोला, बोंबील रस्सा बोला, त्यानंतर बोंबील फ्राय बोला, तवा फ्राय. तर आज आपण कशा प्रकारे बोंबील तवा फ्राय बनवले आहेत ना ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी दिली आहे. आणि कमीत कमी साहित्यात बनणारी ही डिश आहे, 4 ते 5 साहित्य लागतात. तर साहित्य कोणते कोणते आहेत, काय काय घेतलं आहे आणि कशा प्रकारे बनवलं आहे ना ही संपूर्ण माहिती तुम्ही पाहून घ्या आणि झटपट तुम्ही सुद्धा बनवा आणि आनंद घ्या या डिशचा, रेसिपीचा. तर चला सुरू करूया आजची रेसिपी. सर्वात अगोदर आहे ना साहित्य जाणून घ्या, कोणते कोणते साहित्य मी घेतले आहे जो आपण बोंबील तवा फ्राय बनवतोय त्यासाठी, आणि कशा प्रकारे बोंबील धुतले आहेत, गरम पाण्यात कसं त्यांना भिजवलं आहे, ही संपूर्ण माहिती मी दिली आहे. खूप सारे अशी लोक आहेत तर त्यांना अजून हे सर्व काही माहिती नाही. आगरी डिश आहे, आगरी पद्धतीतली डिश आहे, त्यामुळं माहिती नसते, तर त्यांच्यासाठी मी ही रेसिपी डिश घेऊन आलोय. तर सर्वप्रथम साहित्य जाणून घेऊया, कोणते कोणते साहित्य घेतल्यात आणि कशा प्रकारे बोंबील तवा फ्राय आपण बनवलाय.
तर आज आपण बनवणार आहोत बोंबील मसाला. तव्यात त्यांना फ्राय करणार आहोत. तर सर्वप्रथम इथे बोंबील घेतल्यात, स्वच्छ कापून साफ वगैरे करून घेतले आहेत. त्यानंतर इथे बोंबलात घालण्यासाठी मिरच्या घेतल्यात, हिरव्या मिरच्या. त्यानंतर इथे कोथिंबीर घेतली आहे. इथे 4 कांद्यांचा उपयोग केला आहे, वापर केला आहे. कोकम घेतलाय, मीठ घेतलाय, हा आपला लाल तिखट आहे, अर्धा निंबू घेतलाय आणि हळद आहे. तर या साहित्यामध्ये आज आपण बोंबील तवा फ्राय बनवणार आहोत. तर पाहू शकता मित्रांनो, इथे बोंबील घेतले आहेत, सुखे बोंबील. आज आपण आहे ना सुख्या बोंबलांचा तवा फ्राय बनवणार आहोत. सुंदर अशी डिश आहे, खूप छान अशी डिश आहे. तर सर्वप्रथम इथे बोंबील घेतले आहेत, क्वांटिटी पाहू शकता, स्वच्छ असे साफ केलेले बोंबील आहेत. येथे आपण कढईमध्ये पाणी घेतलं आहे. बोंबलांना आपल्याला आहे ना स्वच्छ साफ करून घ्यायचे आहेत. जो काय धूळ डस्ट वगैरे असेल ना तो सर्व काढून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे पाणी गरम करतोय. तर चला पाणी गरम करून घेऊया आणि बोंबलांमध्ये ट्रान्सफर करून टाकून येणार. बोंबलांना एक 15 ते 20 मिनिटं भिजत ठेवूया. तर आपला पाणी सुद्धा गरम झाला आहे. आता याला काय करूया, बोंबलांमध्ये घालूया आणि बोंबलांना आहे ना एक 10 ते 15 मिनिटं भिजत ठेवूया. जो आपण गरम पाणी केला होता ना तो या बोंबलांमध्ये घातला आहे. पाहू शकता तुम्ही. आता जेवढी पण काय धूळ डस्ट वगैरे असेल ना ती संपूर्ण निघून जाईल आणि गरम पाण्याने ना बोंबील थोडे मऊ मुलायम होतील. तर एक 10 ते 15 मिनिटं आहे ना त्यांना छान अशी रेस्ट देऊया, भिजवूया आणि स्वच्छ धुवून तुम्हाला झटपट बनवून दाखवतो बोंबील तवा फ्राय. मित्रांनो एक 15 ते 20 मिनिटं झाली आहेत. आपले बोंबील जे होते ना गरम पाण्यात घातले होते, पाहू शकता छान असे फुगल्यात बोंबील आणि जी काय धूळ डस्ट वगैरे आहे ना माती ती संपूर्ण निघून गेली. आता यांना काय करूया, स्वच्छ वॉश करून घेऊया, धुवून घेऊया 2 ते 3 पाण्यात. आणि हे धुवून झालं ना का पुढे कसं काय मी करतोय ना ते तुम्ही पाहून घ्या. तर मित्रांनो तुम्ही साहित्य तर संपूर्ण पाहिले असाल, कोणते कोणते साहित्य घेतले आहेत जे आपण बोंबील तवा फ्राय बनवतोय त्यासाठी, आणि त्याचबरोबर कशा प्रकारे आपण बोंबलांमध्ये गरम पाणी घातलं आहे, त्यांना एक 15 मिनिटासाठी भिजत ठेवलंय, हे संपूर्ण जर तुम्ही पाहिलंय. आता काय करूया, आपले बोंबील भिजतायत ना, मऊ मुलायम होतायत, जो काय डस्ट धूळ वगैरे असेल ना त्याच्यावर घाण ती संपूर्ण निघून जाईल. तोपर्यंत कांदे वगैरे चिरून घेऊया. 4 कांद्यांचा उपयोग केला आहे ते तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं आहे. त्यानंतर मिरची आहे तिला सुद्धा मधनं चिरून घेऊया आणि झटपट बनवून तुम्हाला दाखवतो बोंबील तवा फ्राय. तर पाहू शकता मित्रांनो, आपले बोंबील जे आहेत ना त्यांना स्वच्छ वॉश करून घेतले आहेत. त्याचबरोबर इथे कांदा सुद्धा कापून आपला झाला आहे, ते कोथिंबीर कापली आहे आणि ते हिरव्या मिरच्या कापल्यात. आता या स्टेजवर काय करायचं, हे जे बोंबील आहेत ना त्याच्यात हा जो अर्धा निंबू आहे ना तो घालायचा आहे, जेणेकरून मच्छीचा जो सुख्या मच्छीचा जो स्मेल आहे ना तो कमी होईल. ह्यांना आहे ना हलक्या हाताने असं एकजीव करून घ्यायचं संपूर्ण जे बोंबील आहेत त्यांना, आणि एक 5 ते 10 मिनिटं त्यांना रेस्ट द्यायचा. आता काय करूया, आपले बोंबीलला ना आपण निंबू जो टाकलाय ना रेस्ट देऊया. तोपर्यंत हा जो कांदा आहे ना, हा जो लोखंडी तवा घेतलाय त्याच्यात भाजून घेऊया. तर मित्रांनो तुम्ही संपूर्ण माहिती समजले असाल कशा प्रकारे बोंबीलला ना वॉश केलंय, त्यानंतर कांदा वगैरे चिरून घेतलाय उभ्या स्लाइसमध्ये, मिरची सुद्धा घेतली आपण, कोथिंबीर. आता या स्टेजवर आपण घेतलाय लोखंडाचा तवा. तवा तर तुम्ही पाहू शकता इथे लोखंडाचा तवा घेतलाय, त्याच्यात घातलाय तेल. आता या स्टेजवर काय करूया, या तव्यामध्ये आहे ना घालूया थोडासा कढीपत्ता आणि कढीपत्त्याला फ्राय करून घेऊया. आपला कढीपत्ता फ्राय होतोय ना, हा जो आपण कांदा चिरलाय ना, 3 ते 4 कांद्यांचा वापर केलाय, त्याला सुद्धा घालूया आणि त्याला गोल्डन कलर येईपर्यंत छान असा भाजून घेऊया. या स्टेजवर घालूया थोडंसं मीठ, जेणेकरून कांदा लवकर मऊ मुलायम होईल. थोडंच घालतो. आता सुकी मच्छी म्हटलं की मीठ आणि मसाल्याचं प्रमाण थोडं जास्तच हवं आहे त्याच्यात. त्याचा कांद्याला आहे ना छान असा फ्राय करून घेऊया, मिक्स करून घेऊया, भाजूया. तर पाहू शकता मित्रांनो, आपला जो कांदा आहे ना तो सुद्धा असा गोल्डन कलर आला आहे, हलका हलका त्याला भाजून घेतलाय, ब्राऊन झाला आहे. आता या स्टेजवर काय करूया, हे जे बोंबील आहेत ना आपण ज्यांना स्वच्छ धुवून लिंबू वगैरे पिळून घेतला होता, आता यांना या कांद्यामध्ये घालूया आणि यांना सुद्धा यांना एक 5 ते 7 मिनिटं आहे ना छान तेलात आणि कांद्यात परतून घेऊया, भाजून घेऊया. तर ऑलमोस्ट एक 5 ते 7 मिनिटं झाली आहेत. तुम्ही पाहू शकता कंडिशन आपल्या बोंबलांची. कांद्यासोबत कांदा कढीपत्ता तेलासोबत आपण बोंबील घातले होते, त्यांना छान असे फ्राय केले तेलात, कारण जेणेकरून त्याचा जो स्मेल आहे तो लिंबू तर घातलाच होता, त्याच्याने तो स्मेल निघून जाईल. आता या स्टेजवर काय करूया, हा आपला लाल तिखट आहे, हा 2 चम्मच घालूया मोठेवाले, 2च्या ऐवजी 3 घालतोय. आणि त्याचबरोबर इथे आपण घालतोय हळद, 1 चम्मच हळदीचा सुद्धा घालणार आहोत. आणि पुन्हा मीठ घालूया चवीनुसार. अगोदर आपण कांदा शिजायला थोडा घातला होता, आता पुन्हा मीठ घातलाय. एक 2 मिनिटं छान यांना परतून घेऊया, मिक्स करून घेऊया तेलासोबत मसाल्यांना, आणि घालूया याच्यात पाणी. सुंदर छान अशी टेस्टी डिश आहे, कमीत कमी साहित्यात झटपट बनणारी डिश आहे. आता या स्टेजवर घालूया पाणी.
जास्त काही इंग्रेडिएंट साहित्य लागत नाहीये, झटपट बनणारी डिश आहे बोंबील तवा फ्राय. खाण्यात सुद्धा खूप टेस्टी अशी डिश आहे. तर चला एकदा एकजीव करून घेतो संपूर्ण इंग्रेडिएंट आणि एक 5 मिनिटं फक्त शिजवून देऊया, उकळी घेऊया. ऑलरेडी आपण गरम पाण्यात बोंबील धुतल्याने आहेत ना ते मऊ मुलायम झाले आहेत. जर तुम्हाला मसाला कमी वाटत असेल ना तर तुम्ही पुन्हा घालू शकता, कारण याच्यात आपण हिरव्या मिरच्यांचा सुद्धा वापर करणार आहोत तिखटपणासाठी आणि कलरसाठी आपण जो आपला लाल तिखट आहे तो घालणार आहोत. तर आता काय करूया, या स्टेजवर याच्यावर ठेवूया झाकण आणि एक 5 ते 7 मिनिटे एक उकळी घेऊया आणि झटपट रेडी होणारी ही डिश आहे बोंबील तवा फ्राय. तर ऑलमोस्ट मित्रांनो एक 10 मिनिटं झाली आहेत. आपण काय करूया, तव्यावरचा जो झाकण ठेवलाय ना आपण तव्यावर तो काढूया आणि पाहूया कंडिशन आपल्या बोंबलांची. हलक्या हाताने तुम्ही झाकण उचला, कारण वाफ अंगावर येईल, हातावर येईल. तर पाहू शकता खूप छान सुंदर असे बोंबील आपले शिजले आहेत, तव्यावरती फ्राय झाले आहेत. झटपट बनणारी ही डिश आहे, खाण्यात टेस्टी स्वादिष्ट डिश आहे. ज्यांनी कोणी ट्राय केले नसेल ना तर एकदा ही डिश अवश्य ट्राय करा. आता कसं आहे ना, भरपूर जणांना आहे ना सुकी मच्छी आवडत नाही, त्याचा स्मेल आवडत नाही, पण काय करावं शकत नाही आपण त्यासाठी. ही जी आपली रूढी परंपरा आहेत, खातायत. आता या स्टेजवर काय करूया, ह्या ज्या मिरच्या आहेत ना त्या घालूया. मिरच्यांनी एक सुंदर असा स्वाद येतो, टेस्ट येते. त्यानंतर घालूया फ्रेश कोथिंबीर थोडी, बाकीची नंतर घालूया गार्निशिंगसाठी. आता कोथिंबीरचा छान असा स्वाद येतो. ह्या स्टेजवर काय करूया, हे जे कोकम आहेत ना याच्याने आंबटपणा येईल. निंबू तर आपण सुरुवातीलाच घातलाय, त्यासाठी आता आपण निंबू पुन्हा घालणार नाही आहोत. आणि एकदा एकजीव करून घेऊया. कोथिंबीर घातली, कोकम घातलं आपण, त्यानंतर ज्या हिरव्या मिरच्या घातल्या त्या, आणि पुन्हा झाकण देऊन येणार एक 5 ते 7 मिनिटं वाफेवर शिजवूया. याच्यात आता कोथिंबीरचा, कोकमचा आणि ज्या मिरच्या आहेत त्यांचा सुद्धा फ्लेवर येईल आणि मिरच्या पण मऊ मुलायम होतील, त्या सुद्धा खाण्यात एक सुंदर टेस्ट येते. तर मित्रांनो एक 10 मिनिटं झाली आहेत. आपण काय करूया, तव्यावरचा हा जो झाकण आहे ना तो काढून या आणि पाहूया कंडिशन आपल्या बोंबलांची. तर पाहू शकता बोंबील जो पाणी वगैरे घातला होता ना पूर्ण ड्राय झाला आहे, सुकला आहे पाणी आणि आपले बोंबील सुद्धा शिजले आहेत. त्याचबरोबर कोकम आणि जी मिरची घातली होती ना ती सुद्धा शिजली आहे. आता हे काय नाही ना जास्त शिजवायचं नाही, कारण ऑलरेडी आपण गरम पाण्यात आहे ना त्यांना एक 10 ते 15 मिनिटं आहे ना भिजत ठेवलं होतं. तर त्यासाठी आहे ना बोंबील झाले किंवा सुकी मच्छी आहे ना जास्त काही शिजवायची गरज नाहीये. तरी तुम्ही चेक करू शकता. जर तुम्हाला असं वाटत असेल, जो पहिल्यांदा बनवतो समजत नसेल तर या बोंबलाला आहे ना असं मधनं फाडून बघा, तर छानरित्या शिजला आपला बोंबील. तर आता या स्टेजवर काय करूया, पुन्हा आहे ना जी आपली कोथिंबीर वाचली आहे ना, जी आपण ठेवली होती गार्निशिंगसाठी, ती घालूया.
ह्या स्टेजवर आणि गॅसचा फ्लेम करूया बंद आणि पुन्हा झाकण देऊन हे ना एक 5 मिनिटं असंच ठेवूया आणि 5 मिनिटानंतर तुम्हाला सर्व करून दाखवतो आजची जी डिश आहे आपण जी बनवली आहे सुखा बोंबील तवा फ्राय, ती झटपट बनणारी डिश आहे. तर कशी वाटली रेसिपी एकदा नक्की बनवा आणि आनंद घ्या. सो फायनली मित्रांनो आपली जी डिश आहे ना बोंबील तवा फ्राय, पाहू शकता सर्व केली आहे, डिश आउट केली आहे. कोकम आहे, मिरची आहे, त्याचबरोबर हे बोंबील आहेत, खूप सुंदर छान असे शिजले आहेत. डिश सुद्धा खूप सुंदर दिसतेय. तर एकदा नक्की अवश्य बनवा, तुम्हाला नक्की आवडेल आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे द्या तुम्हाला कशी वाटली. आता काय आहे ना, ही डिश भाकरी भातासोबत खाण्यास खूप सुंदर टेस्टी आहे. चला एकदा अवश्य बनवा आणि आनंद घ्या या डिशचा, रेसिपीचा. ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या रेसिपीमध्ये डिशमध्ये जो आपण बोंबील तवा फ्राय बनवला आहे तव्यात, कशा प्रकारे बनवायचं आणि कोणते कोणते साहित्य घ्यायचे घातल्यात आणि मी कोणते कोणते साहित्य घेतले होते आणि कशा प्रकारे ही डिश बनवली ना, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. आशा करतो तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. तुम्ही वरण भात किंवा चपाती भाकरी सोबत ही डिश खाऊ शकता. स्वादिष्ट टेस्टी अशी डिश आहे, आगरी पद्धतीतली डिश आहे, हेच तुमच्यापर्यंत दाखवण्याचा मी प्रयत्न केला आहे. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मोटिवेशन लेवल वाढवा आणि कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. तर चला भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, आनंदी राहा. नमस्कार आणि धन्यवाद.